प्रत्येकाच्या भावना व्यक्त करायची पद्धत वेगळी असते. म्हणून मी एक आमचे सर्व माझ्या सर्व सहकारी, आमचे जे सिनियर आहेत, सगळ्यांशी बोलून आम्ही मिसळ पार्टीचं आयोजन केलं. त्याला ते उपस्थित राहिले नाही, मी स्वतः उपस्थित राहिलो आणि सर्व कार्यकर्त्यांना आपण एक व्यासपीठ उपलब्ध करून दिलं की जेणेकरून ते आपल्या भावना व्यक्त करतील. कारण सिनियर जेव्हा असतात बऱ्याच वेळेला तेव्हा आपले जे तळागाळातले कार्यकर्ते असतात ते खरंच खूप प्रेम करतात सन्माननीय राजसाहेबांवर, अमित साहेबांवर मनापासून प्रेम करणारे, त्याच्यासाठी त्यांनी अगदी सर्वस्व अर्पण केलेले कार्यकर्ते आहेत आमचे. तर त्या लोकांनी मनापासून तिथे आपल्या भावना व्यक्त केल्या की त्यांचं पक्षाप्रती काय त्यांचं आहे किंवा आगामी निवडणुकीत काय केलं पाहिजे किंवा त्यांनी आतापर्यंत काय केलं आहे या निवडणुकीत आणि पक्षाची रूपरेषा जी आहे त्या दृष्टीने आगामी निवडणुकांमध्ये आपला रोल काय असावा किंवा काय आम्हाला काम मिळावं याच्यासाठी त्या यांनी आपापल्या मनातलं सर्व तिथे बोलून दाखवलं.
काय नेमकं त्या याच्यामध्ये त्यांनी भूमिका व्यक्त केलेली आहे? कारण काही लोकांनी त्या उत्सवामध्ये नाराजगी देखील व्यक्त केली.
नाराजी असं नसतं. आता ही प्रक्रिया असते, एक राजकीय प्रक्रिया आहे की प्रत्येकाला प्रत्येकच गोष्टीत 100% आपण कार्यकर्त्यांना आपण पूर्तता करू शकतो सर्व बाबींची, असं हे कधी होऊ नाही शकत. तर एखाद दुसरा नाराज असू शकतो पण मनभेद नक्की नाही. म्हणजे आम्ही सगळे एकाच कुटुंबातले आहोत गेल्या 18 वर्षापासून आणि सर्व सन्माननीय राजसाहेबांवर प्रेम करणारे आम्ही लोक आहोत. त्यामुळे नाराजी हा काही विषय नाही, तो तात्कालीन असू शकतो. पण आम्ही सगळे एकत्र असल्यावर सर्व हसून खेळून गुणागोविंदांनी नंतर झाल्यावर असं काही कुठला नाराजीचा सूर नसतो. जसं आता राजसाहेबांनी पुन्हा आम्हाला एखादी नवीन जबाबदारी दिली, नवीन काम दिलं, तर पुन्हा त्याच ताकदीने परत आम्ही सर्व कामाला लागू.
काय खंत काय होती म्हणजे त्याच्यात काय नेमकी त्यांनी खंत व्यक्त
नाही, खंत अशी नाही, कारण अनेक लोकांनी बरेचसे कष्ट भोगले आहेत, कोणी जेल भोगले आहेत, कोणी केसेस होत्या, तर त्या सर्व याच्यात सर्व लोक कुठेतरी प्लस मायनस होत असतं, कुठे नाराजी असते, तर ती कशी दूर होईल हे आमचं काम आहे सिनियर म्हणून. ते आम्ही तिथे त्यांना व्यक्त करायला संधी दिली आणि त्यांचं जे मनातलं आहे ते आम्ही पेनड्राईव्हच्या माध्यमातून ते सर्व इन कॅमेरा आम्ही शूट केलं आणि ते सर्व आम्ही विदाऊट मीडिएटर हे राजसाहेबांकडे जाईल आणि राजसाहेब त्याचा निर्णय घेतील. सन्माननीय.
कधीपर्यंत तुम्ही राहता?
आम्ही एवढ्या 1-2 दिवसात लवकरच आम्ही राजसाहेबांकडे जाणार आहोत वेळ घेऊन.
अशाच ताज्या बातम्यांसाठी बेल आयकॉन दाबून चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.